Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल बाराशेहून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यात जातीवाचक शिवीगाळ आणि कोयत्याने मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. गणेश मंडळात गाणी लावण्याच्या वादावरून मारहाणीचा हा प्रकार घडलाय. या घटनेनंतर दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी फिर्याद देण्यात आली आहे. या मारहाणीनंतर मांजर्डे गावातील चौघांविरुद्ध तासगाव पोलिसात गुन्हा दाखल झालाय. गणेश मंडळात गाणी लावण्याच्या वादावरून तासगाव तालुक्यातील मांजर्डे गावात जातीवाचक शिवीगाळ आणि कोयत्याने मारून जखमी केल्याप्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी मांजर्डे गावातील एका गणेश मंडळासमोर मोठ्या आवाजात लाऊडस्पीकरवर गाणी लावण्यात आली होती. या लाऊडस्पीकरचा आवाज कमी करण्यास सांगितल्याचा राग मनात धरून मांजर्डे येथील अमोल उर्फ सूर्यकांत बाबूराव मोहिते आणि प्रकाश सुभाष मोहिते यांनी आपला भाऊ उमेश जावीर याला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करत धमकवल्याची फिर्याद मांजर्डे येथील महेश शंकर जावीर यांनी तासगाव पोलिसात दिली आहे. तर मांजर्डे येथील शंकर यशवंत जावीर आणि महेश शंकर जावीर या दोघांनी गणेश मंडळासमोर गाणी लावण्याच्या कारणावरून फिर्यादी अमोल उर्फ सूर्यकांत बाबूराव मोहिते आणि त्याचा चुलत भाऊ प्रकाश मोहिते या दोघांना शिवीगाळ करून कोयत्याने मारहाण करून जखमी केल्याची फिर्याद अमोल मोहिते यांनी तासगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी मांजर्डे गावातील चौघांविरोधात तासगाव पोलिसात गुन्हा दाखल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.